जग जिंकायचंय. हे सर्व मिळवण्यासाठी प्रयत्नांबरोबर आवश्यक असतात ते चांगले विचार. म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे ज्ञानेश्वरी हापसे. आज वार बुधवार, आजची तारीख 24/12/2025. आजचा सुविचार: आपण जर वेळेला किंमत केली तर वेळ आपल्याला किंमत देते. रोजचा दिवस नव्याने उजळत असतो, तर जुन्या गोष्टींची नोंदही त्या दिवसासाठी तितकीच महत्वाची असते. म्हणून आजची दिनविशेष घेऊन येत आहे शिया.
आजचा दिनविशेष राष्ट्रीय ग्राहक दिन.
मनीमध्ये कमी शब्दात जास्त अर्थ दडलेला असतो, म्हणून आजची म्हण घेऊन येत आहे मधुरा.
आजची म्हण: हरव्याच्या घराला तुळशी पात्र. अर्थ, दुसऱ्याच्या जीवावर स्वतःचा उदारपणा दाखवणे.
कोडं थोडं कठीण, थोडं सोपं, थोडं गमतीशीर. पाहूया कोडे. आजचे कोडे घेऊन येत आहे कार्तिकी.
आजचे कोडे जे काय काय असे आहे की कितीही पाऊस आला तरी ते भिजत नाही. ओळखा पाहू. नाही.
रेनकोट.
भिजतोय की रेनकोट, वरनं भिजत नाही का?
तू सांग आता. थांबा हे बघ, थांबा.
पाणी.
पाणी.
किती बी पाऊस आला तरी भिजत नाही की, ती पाणीच आहे.
गोष्ट छोटी असो वा मोठी, त्यातला बोध महत्वाचा असतो. त्यासाठी गरज असते ती बोधकथेची. म्हणून आजची बोधकथा घेऊन येत आहे अश्मिता.
माझ्या बोधकथेचे नाव आहे शेळी आणि कावळा. एकदा एक कावळा एक गरीब शेळीच्या पाठीवर बसून तिच्यावर चोची मारू लागला. तेव्हा शेळी त्याला म्हणाली, अरे तू माझ्यासारख्या गरीबाला टोचतोस, त्यापेक्षा तू कुत्र्याला टोचशील तर तू खरा. त्यावर कावळा म्हणाला, कुणालाही त्रास देण्यापूर्वी मी तात्पर्य, जो मनुष्य इतरांना त्रास देतो तो कुणाला तरी भीतच असतो.
आजचा पाढा घेऊन येत आहे दर्शिता.
आणि आवाज पण तुमचा छान पाहिजे बरं का, मोठा.
24 एका 24, 24 एका 24, 24 दोन 48, 24 दोन 48, 24 त्रिक 72, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 चौक 96, 24 पाचा 120, 24 पाचा 120, 24 सख 100.
44, 24 7 168, 24 8 192, 24 9 216, 24 10 240.
इंग्रजी ही संपूर्ण जगात बोलली जाणारी आंतरराष्ट्रीय भाषा आहे, म्हणून आजची इंग्रजी माहिती घेऊन येत आहे इंदुजा.
Good morning everyone. My name is Induja. My father name is Shrikant. My mother name is Sukumari. My grandfather name is Kailas. My grandmother name is Anita. I am school every day. My school name is PMCZPP School Deolali. My class teacher name is Gaikwad Madam and my principal name is Bhosle sir. Thank you.
आजचा विनोद घेऊन येत आहे ज्ञानेश्वरी.
गण्या म्हणाला, तू कोठे आहेस? आणि अन्या म्हणाली, मी लेक्चरमध्ये आहे. गण्या म्हणाला, घरच्या लेक्चरमध्ये आहे, मीच विषय आहे.
विषय मीच आहे.
मित्रांनो, असा प्रश्न पडत नाही का की बातमीला इंग्रजीतून न्यूज असे का म्हणतात? कारण एन म्हणजे नॉर्थ, ई म्हणजे ईस्ट, डब्ल्यू म्हणजे वेस्ट आणि एस म्हणजे साऊथ. या देशातील चार मुख्य दिशा आहेत. या दिशेतील कानाकोपऱ्यात काही घटना घडतात आणि त्यासाठी त्याला न्यूज म्हणतात. म्हणून आजची न्यूज म्हणजे बातमीपत्र घेऊन येत आहे ईश्वरी.
आजची बातमी. हे आकाशवाणी देवळालीचे केंद्र आहे. आगामी 4 जानेवारी पर्यंत तुळजा मातेचे मंदिर रात्री 1 वाजता उघडणार. 2025 मध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट बनला धुरंधर, 887 कोटी कमाई.
Very good.
जगात ज्ञानाचा विस्फोट झालेला आहे. आता मिळालेले ज्ञान थोड्या वेळाने क्षय होत आहे. स्पर्धा वाढलेल्या आहेत. अशा वेळी जर तुम्हाला टिकायचे असेल तर आपल्याला सामान्य ज्ञानाची शिदोरी असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे सामान्य ज्ञान घेऊन येत आहे स्वरा शेटे. प्रश्न पहिलीसाठी, आठवड्याच्या स्पेलिंग सांगा.
SUNDAY Sunday, Sunday म्हणजे रविवार. MONDAY Monday, Monday म्हणजे सोमवार. TUESDAY Tuesday, Tuesday म्हणजे मंगळवार.
चुकलं, चुकलं. हां.
WEDNESDAY Wednesday, Wednesday म्हणजे
बस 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 खाली.
प्रश्न दुसरीसाठी, सलग 6 महिन्या इंग्रजी महिन्याचे स्पेलिंग सांगा.
2 महिन्याचं सांगा. उठा. जानेवारी फेब्रुवारीचं सांगा. एका महिन्यात सांगा.
कोणत्या एका महिन्यात सांगा स्पेलिंग दुसरी.
जानेवारीचं सांगा. हां.
सांग सांग एका महिन्याचं कोणत्याही.
UNI AY जानेवारी.
हा. मेचं सांग.
MAY May.
बस झालं.
प्रश्न तिसरीसाठी 16चा पाढा म्हणा.
व्हेरी गुड दोघांचं.
प्रश्न चौथीसाठी हे कोण गे आई या कवितेचे कवी कोण?
हां.
हे कोण गे आई या कवितेचे कवी कोण?
छान, व्हेरी गुड.
प्रश्न पाचवीसाठी रक्तगटाचा शोध कोणी लावला?
रक्तगट कोणी? ब्लड. हा हा एडवर्ड जेन्नर नाही. लँडस्टँड.
प्रश्न सहावीसाठी टेलिफोनचा शोध कोणी लावला?
उत्तर पण सांगत जा ना.
अमृता.
छान, बरोबर.
प्रश्न सातवीसाठी टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला?
टेलिव्हिजन.
हां, सांग. बेअर्ड, बरोबर, छान.
बेटे बेटे सावधान. एक साथ समूह गीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ समूह गीत शुरू करेंगे, शुरू कर.